Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. तू चीज बडी है मस्त मस्त गाणे लावून महिला डॉक्टरचा विनयभंग केल्याप्रकरणी आरोपी डॉक्टराची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करून जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक व्ही एच पवार यांनी आरोपी डॉक्टरच्या विरुद्ध सोलापूर येथे न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक एम रेडकर यांच्या कोर्टामध्ये झाली. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे पीडित महिला डॉक्टर, त्यांचे मामा, घटनास्थळी हजर असणारे साक्षीदार, पंचसाक्षीदार आणि तपासिक अंमलदार असे एकूण सहा साक्षीदारांची साक्ष नोंदवली होती. सदर खटल्यामध्ये अंतिम युक्तिवाद करत असताना आरोपी डॉक्टरतर्फे ॲडव्होकेट रियाज शेख यांनी बाजू मांडली आणि आरोपीला खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतविलेले आहे. घटनेनंतर दोन दिवसांच्या कालावधीनंतर उशिराने फिर्याद दाखल केलेली आहे. घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या साक्षीदारांच्या आणि फिर्यादीच्या साक्षीमध्ये तफावत दिसून येते. तसेच फिर्यादीने न्यायालयासमक्ष दिलेल्या जबाबामध्ये आणि पोलिसांच्या समक्ष दिलेल्या फिर्यादीमध्ये तफावत असून गंभीर त्रुटी दिसून येत आहेत, असा युक्तिवाद ॲडव्होकेट रियाज शेख यांनी करून आरोपीस निर्दोष मुक्त करण्याची मागणी केली असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक रेडकर यांनी आरोपी डॉक्टर फारुख इलाही बागवान यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केले आहेत. सदर खटल्यामध्ये आरोपी डॉक्टर यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी काम पाहिले, तर सरकार पक्षातर्फे सरकारी वकील श्री आर एस शिंगणापूर यांनी काम पाहिले.
डॉक्टर फारुख इलाही बागवान हे काम करत असताना त्यांनी सदर महिला ही कार्यालयामध्ये एकटी असल्याचे पाहून त्यांच्या मोबाईलवर तू चीज बडी है मस्त मस्त हे गाणे लावले. तसेच सदर गाणे लावल्यामुळे त्या महिला डॉक्टरला लज्जा उत्पन्न झाली व त्यानंतर आरोपी डॉक्टर यांनी महिलेच्या जवळ जाऊन तिच्या खांद्याला स्पर्श केला व तिचा विनयभंग केला. त्यानंतर त्या महिलेने आरडाओरडा केल्यानंतर त्या ठिकाणी इतर सहकारी कर्मचारी त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी सोडवासोडवी झाली. अशी घटना आणि या घटनेच्या संदर्भात सदर महिला डॉक्टर यांनी जोडभावी पेठ पोलीस स्टेशनमध्ये दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजी तक्रार दिली होती. त्याप्रमाणे आरोपी डॉक्टर फारुख इलाही बागवान यांच्या विरुद्ध महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी भादवी कलम तीनशे चोपन्न, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एच पवार साहेब यांनी करून आरोपी डॉक्टर फारुख इलाही बागवान यांच्या विरुद्ध सोलापूर येथील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक रेडकर साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. यामध्ये सरकार पक्षाने, सरकारी वकिलांनी यातील फिर्यादीच्या वतीने स्वतः जखमी पीडित फिर्यादी महिला डॉक्टर हिला तपासले, तसेच तिच्या पतीची साक्ष नोंदवली, तिच्या मामांची साक्ष नोंदवली, तसेच घटनास्थळावर उपस्थित असलेले ज्यांनी सोडवासोडवी केली अशा सहकारी कर्मचाऱ्यांची साक्ष नोंदवली आणि त्यामध्ये तपासिक अधिकारी यांची देखील साक्ष नोंदवली. अशी एकूण सहा साक्षीदारांची साक्ष नोंदवली.
सदर खटल्याचा पुरावा संपल्यानंतर अंतिम युक्तिवादावेळी आम्ही आरोपी फारुख इलाही बागवान यांच्या वतीने युक्तिवाद केला आणि ह्या घटनेमध्ये महत्वाचा घटना सहा मार्च दोन हजार तेवीस ला घडली असताना घटनेचं दोन दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारची फिर्याद पीडित महिलेने पोलीस स्टेशनला दिलेली नाही. तसेच प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये विशाखा समितीची स्थापना केलेली असून जर एखाद्या महिलेला कामाच्या ठिकाणी अत्याचार होत असेल, लैंगिक छळ होत असेल तर तिने तात्काळ त्या समितीकडे दाद मागणे आवश्यक असताना अशा महिलेने कुठल्याही प्रकारची दाद त्या ठिकाणी असलेल्या समितीकडे मागितलेली नाही. तसेच ह्या घटनेमध्ये फिर्यादी हिला तिच्या वरिष्ठांनी यापूर्वी सुद्धा अनेक वेळा नोटिसा दिल्या होत्या, ती वारंवार गैरहजर राहत होती आणि त्या नोटिसा दिल्याचा जो ठपका आहे या आरोपीच्या सांगण्यावरूनच वरिष्ठांनी तिला नोटिसा दिला असाव्यात असं तिला गैरसमज देखील झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच यातील सहकर्मचारी आणि फिर्यादी यांनी जो पोलिसांच्या समक्ष जो जबाब दिलेला होता त्या जबाबामध्ये आणि न्यायालयाच्या समक्ष दिलेल्या जबाबामध्ये अत्यंत तफावत आणि विसंगती दिसून येत आहेत. तसेच फिर्यादीने सांगितलेली फिर्याद ही विश्वासार्ह दिसूनच येत नाही आणि या डॉक्टर आरोपीला हा रिटायरमेंटच्या जवळ आले असल्याने त्यांच्या विरुद्ध खोटा आरोप करून त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवला असल्याचा युक्तिवाद आम्ही मेहरबान न्यायालयाच्या समक्ष केला आणि साक्षी पुराव्यादरम्यान ज्या आलेल्या त्रुटी आणि विसंगती आहेत तसे पोलीस तपासामध्ये ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या देखील आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले आणि सदर एकंदरीत झालेल्या विसंगती तसेच त्रुटी त्यामधील ऍडमिशन, ओमिशन आणि कॉन्ट्राडिक्शन्स याचा फायदा आरोपीला देणे न्यायोचित होईल असा युक्तिवाद आम्ही केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक एम रेडकर साहेब यांनी आरोपी डॉक्टर फारुख इलाही बागवान यांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.